नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ आपला आहे गोकर्णीच्या झाडावर. गोकर्णीचं झाड तसं खूप कॉमन आहे, सगळीकडे ते तुम्हाला कुठेही ते दिसेल, म्हणजे उतरलेलं अगदी सहज ते कुठे पण येतं. पण त्याला मी काही विशिष्ट आकार दिलेले आहेत आणि त्याच्यामुळं ना ते खूप छान दिसतं बघा. असं गच्च ती कमान तयार करा तुम्ही, हार्ट शेप द्या, तर ते छान दिसतं तुमच्या बागेमध्ये, अगदी अट्रॅक्शन पॉईंट होऊ शकतं. तर आज आपण दोन प्रकारे ते झाड मी शेप देणार आहे त्याला. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही अगोदर बघितलं ते मोठ्या कुंडीत लावलेले आहे आणि आता छोट्या कुंडीमध्ये दोन रोपं मी लावलेले आहेत. तर याला मी हार्टचा शेप देणार आहे. त्याच्यासाठी मी एक तार घेतली आणि त्याला असा आकार देऊन घेतला हार्टचा आणि त्याच्याभोवती आपल्याला वेल गुंडाळायचा आहे. पण आता ही तार कशी खूपच बारीक आहे, तर ते आपल्याला थोडंसं जाड करायचं आहे ना, त्याच्यासाठी मी ह्या रस्सीचा वापर केलेला आहे. याला काथ्या म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा काथ्या याला असा संपूर्ण गुंडाळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण खाली एक पक्की गाठ देऊन घ्यायची आणि मग त्याच्यानंतर तो असा गोल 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 गुंडाळायचा. पण गुंडाळताना आहे ना त्याला आपल्याला एका हाताने घट्ट पकडायचं आहे, म्हणजे तो सैल नाही होणार, म्हणजे ते असं छान मजबूत त्याचं एक हार्ट शेप तयार होईल. आता गोकर्णीचं झाड जर तुम्ही म्हणाल ना तर लावायला खूपच सोपं आहे. त्याचे काय होतं, प्रत्येक फुलाच्या जागेवर जवळजवळ शेंग येते आणि त्याच्यामध्ये त्याचं बी तयार होतं. तुम्ही जर त्या शेंगा तोडून नाही टाकलं ना तर तुमच्या झाडावर खूप बिया येतात, पण फुलं कमी येतात. मग त्याच्यासाठी तुम्ही त्याच्या त्या शेंगा तोडत राहायच्या आणि त्या शेंगा जेव्हा पक्व होतात ना तर त्याचं बी मग ती शेंग फुटते आणि त्याचं बी बागेमध्ये आपल्या इकडे तिकडे पडतं आणि खूप रोपं उतरतात. तर माझ्या ह्या दोन्ही कुंड्यांमधले रोपं असेच उतरलेले, मी एक पण लावलेलं नाही आहे. आता बघा आपलं हे तयार झालं आहे सगळं त्याचा सांगाडा. तर आता ही जी तार आहे ना ती खोचण्यासाठी मी एक छोट्याशा प्लास्टिकच्या पाईपचा वापर करणार आहे. तो पाईप मी आपल्याला अगोदर मातीमध्ये खोचायचा आहे आणि त्यात ती तार ठेवायची आहे, म्हणजे ते दिसायला पण चांगलं दिसेल. असं उंच घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं खालचा पोर्शन. तर सुरुवातीला हा पाईप जेव्हा तुम्ही मातीत खोचाल ना तो चांगला पक्का करून घ्यायचा आहे आणि मग त्याला तुम्ही अजून एखाद्या काठीचा पण आधार देऊ शकता. आणि त्या पाईपमध्ये आता हा जो सांगाडा आपण बनवलेला आहे ना तारेचा तो घालायचा आणि झाड आहे ना त्याला खालनं इथनं बांधून घ्यायचं, असं पूर्ण पॅक करून टाकायचं तिथे. आणि मग त्या ज्या फांद्या आहेत ना ह्या वेलाच्या, त्या आपल्याला दोन्ही बाजूनी बांधायच्या आहे. तर गोकर्णीच्या झाडाला भरपूर फुलं येण्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे गोकर्णीचं झाड उन्हामध्ये पाहिजे, सावलीमध्ये त्याला फुलं येत नाही. त्याच्यानंतर त्याला जे फुलं येतात ना ते फुलं वाळले की काढून टाकायचे, नाहीतर मग काय होतं त्याला शेंगा लागतात. आणि एकदा जेव्हा कुठल्याही झाडामध्ये जेव्हा सीड तयार व्हायला सुरुवात होते ना त्यावेळेस त्याचे फुलं येण्याचं प्रमाण एकदम कमी होऊन जातं. त्याच्यासाठी त्या शेंगा वेळोवेळी तुम्हाला काढून टाकायच्या आहेत आणि मधनं आधनं त्याला तुम्ही खत द्या, कुठलं पण लिक्विड, कांद्याच्या सालीचं पाणी द्या, केळीच्या सालीचं पाणी द्या, म्हणजे मग झाडावर भरपूर फुलं येतात. आता ह्या वेलाच्या ज्या फांद्या आहेत ना, ह्या बांधून घ्यायच्या आणि याची ना मधनं मधनं छाटणी पण करत राहायचं, म्हणजे भरपूर फांद्या फुटतात. कुठल्याही झाडाचा शेंडा खुडा तुम्ही थोडंसं छाटणी करा की त्याला खालनं भरपूर धुमारे फुटतात, तर त्याच्यासाठी त्याची छाटणी पण करत राहायची. तर अशा ह्या फांद्या आपल्याला बांधून घ्यायच्या आणि हे एकदा बांधून हे काम नाही होत, तुम्हाला वेळोवेळी ह्या फांद्या बांधून घ्यायच्या, त्या थोड्याशा छाटत राहायच्या आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर तेव्हा असे ते निळे फुलं येतात ना, त्या हिरव्या गर्द पानांवर ते निळे फुलं एवढे सुंदर दिसतात ना, खूप छान दिसतात ते. तर तुमच्या बागेमध्ये जर असे रोपं उतरलेले असतील किंवा नसतील तुमच्याकडे हे झाडं, तर बी मागून आणा आणि लावा. खूप पटकन त्याचं बी रुजतं पण आणि छान दिसतं खूप. तर हे बघा आता हे तयार झालं, पण याला जेव्हा हा वेल पूर्ण वाढल आणि त्याला फुलं लागतील ना, तेव्हा खूप सुंदर दिसेल ते. आपण नेटवर आपल्याला दिसतात बघा फोटो, आपल्याला वाटतं हे कसं केलं, तर अगदी करायला सोपं आहे, फक्त तुम्ही ते करून बघायचं आहे. आता हा एक 10 किलोचा क्रेट आहे आणि त्यात भरपूर माती टाकून आणि मग मी असेच हे कुंड्यांमध्ये इकडे इकडे उतरलेले रोपं खोचून दिले, ते म्हटलं नंतर लावू आपण कशात तरी. तर याला शेप देण्यासाठी आता काय करायचं आहे, हा जाड एक पाईप होता माझ्याकडे जुना पडलेला, तर त्याला मी हा असा काथ्या गुंडाळून घेतलेला आहे आणि त्याच्यामधनं तार घातलेली आहे. तर ती तार पण तार खोचण्यासाठी पण इथं आपण असे 2 पाईपचा वापर केलेला आहे. तर दोन्ही बाजूला ते पाईप खोचून घ्यायचे. याचं आहे ना सुंदर ट्रे गार्डन तयार होतं. ही जेव्हा तुम्ही अशी कमान कराल ना आणि खाली जी जागा रिकामी राहते ना, तिथं तुम्ही छान अशा काही फिगर्स वगैरे ठेवू शकता किंवा अशा बागेसारखं करू शकता तुम्ही. हे बघा आता यात तार घातलेली होती, ती तार ह्याच्यामध्ये घालायची आपल्याला आणि चांगलं पॅक करून घ्यायचं. आणि परत मग याला ह्या सगळ्या ज्या फांद्या आहेत ना, ह्या वेलाचे सगळ्या फुटवे, ते त्याला बांधायला सुरुवात करायचे आपल्याला गोल गोल. तर आता हे ताट राहण्यासाठी मी ते मध्ये पण त्याला बांबूच्या काठीचा आधार दिलेला आहे. खूप छान दिसतं हे तयार झाल्यानंतर. आता हे असं चांगलं पॅक केलं आपण आणि आता ह्या फांद्या अशा घ्यायच्या, अगदी हळूच सोडून घ्या. आता त्या खूप वाढल्या आहेत. मला थोडंसं लवकर सुरुवात करायची होती ते करायला, पण वेळच झाला नाही. तर भरपूर वाढला आहे तो वेल आता माझा. आणि छान असं त्याला आपण आता हळूहळू हळू बांधून घ्यायच्या त्या फांद्या.
जेव्हा हे पूर्ण अजून एक महिना दीड महिन्यात एवढं सुंदर होईल ना हे. आणि त्याला असे तुम्हाला मगाशी सांगितलं ना, ते हिरव्या पानांच्या पार्श्वभूमीवर ते निळे फुलं एवढे सुंदर दिसतात ना. गोकर्णीमध्ये भरपूर प्रकार येतात. तर माझ्याकडं पण डबल पेटल पण होते बरं का, पण ते माझ्या सीड म्हणजे ते वेल नेमके उतरलेच नाही आणि राहिले नाही माझ्याकडे. आता व्हाईट आणि ब्लू असे दोन्ही कलरमध्ये होतं. त्याच्यामध्ये आता गुलाबी, पर्पल बरेच कलर निघालेले आहेत. नेटवर तर एवढे कलर दाखवतात, मला तर वाटतं काही कलर फेक पण असतील त्यातले. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये झाडांना एक वेगळंच स्थान आहे. बऱ्याच झाडांना आपलं धार्मिक महत्त्व दिलेलं आहे खूप. जसं पारिजातक घ्या तुम्ही, त्यातलं गोकर्ण पण येतं. तर त्यानिमित्ताने काय होतं, पण लोकं लावतात की हे शुभ झाड आहे किंवा हे याचे झाडं देवाला आवडतात, त्याच्यामुळे ते झाडं पण लावले जातात. ही चांगली गोष्ट आहे एक त्याच्यामागची. आता हे असं सगळ्या प्रकारे आपण सगळ्या बाजूनी बांधून घ्यायचं आहे. आणि मग याला फुलं येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर मी अगोदरच सांगितलेलं आहे तुम्हाला की याला ह्या ज्या शेंगा आलेल्या आहेत ना, ह्या शेंगा तुम्ही सतत तोडत राहायच्या आहे. सुकलेलं फूल काढायचं किंवा मग त्याच्यावर जी शेंग तयार होते ना, हे शेंगा सगळ्या आपल्याला काढत राहायच्या आहे, म्हणजे नवीन फुलं येतात. आणि छाटणी तर करायचीच आहे, म्हणजे जेवढे तुम्ही जास्त फांद्या येतील तेवढे त्याच्यावर जास्त कळ्या येतील आणि झाडं पण म्हणजे भरपूर फुलं पण लागतील. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ, आवडला का तुम्हाला ही आयडिया? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर पण करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.